तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा. नेरूळ प्रभागामध्ये शिवसेनेकडून दिग्गज नेते मैदानात उतरवण्यात आलेत. यामध्ये नामदेव भगत, दिलीप घोडेकर, काशीनाथ पवार, महादेव पवार तसंच शिवसेनेचे शहर प्रमुख विजय माने यांच्या कन्या अश्विनी विजय माने यासुद्धा महापालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात प्रभाग क्रमांक तेवीस ब मधून निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या आहेत. त्यामुळे मतदारांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद अश्विनी विजय माने यांना मिळताना दिसून येतोय. तसंच विजय माने हे सामाजिक आणि राजकीय व्यक्तिमत्व असल्यामुळं, जनसामान्यातलं व्यक्तिमत्व असल्यामुळं नेरुळकर अश्विनी माने यांना मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देत आहेत. म्हणूनच आज निवडणूक कार्यालयाचं उद्घाटन खासदार नरेश म्हस्के आणि उपनेते विजय नाहटा, नवी मुंबईचे संपर्क प्रमुख अंकुश कदम असे दिग्गज नेते उपस्थित होते. खासदारांचं यावेळी जल्लोषात स्वागत करण्यात आलं. त्यामुळे नेरूळ परिसरामध्ये अश्विनी माने यांची चर्चा प्रभागांमध्ये आता सुरू झाली आहे. अश्विनी माने सध्या प्रचारामध्ये घरोघरी जाऊन प्रचार करतायत. त्यामुळे दिग्गज नेत्यांनी अश्विनी माने यांना निवडणूक कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी राजकीय आशीर्वाद दिलेत. वडिलांचा राजकीय वारसा घेऊन निवडणूक जिंकून येतील असे दिग्गज नेत्यांनी मनोगतामध्ये व्यक्त केलंय.
अ, सर्वप्रथम मा- पूर्ण संपूर्ण नागरिकांना खूप खूप धन्यवाद की त्यांच्या या उपस्थितीमुळेच हा कार्यक्रम आपला खूप सुंदर रीतीने पार पडत आहे. तुम्ही पाहतच आहात, आजूबाजूला शंभर दीडशे लोक आपल्या फक्त सपोर्टसाठी आलेले आहेत. आज इथे कोणालाही काही आपण काही देऊन आपण त्यांना बोलवलेलं नाही, तर अ, माझ्या प्रेमासाठी आणि अ, इथे सगळे उपस्थित झालेले आहेत. आज आज अ, जवळजवळ सात ते आठ कार्यालयांचे उद्घाटन होते आणि अ, आपले खासदार साहेब असो, आपले अ, अ, अंकुशबाबा कदम साहेब आणि नाहटा साहेब यांची उपस्थितीच्या अंतर्गत हा कार्यक्रम पार पडला. अ, जरी मी पहिल्यांदा उतरलेले असेल तरी माझ्या वडिलांचा हा प्रवास मी बघत आलेला आहे. मी जेव्हा लहान होती तेव्हा माझे वडील नगरसेवक म्हणून निवडून आले, तर तेव्हापासूनचा हा त्यांचा प्रवास मी पाहत मोठे झाले. तर अ, नक्कीच मी माझ्यासाठी ही नवीन नाही समजणार, माझ्याकडे त्यांचा एक्सपिरियन्स आहे आणि एम बी एचं शिक्षण पूर्ण झाल्यामुळे अ, माझ्याकडे विचार, माझे मत मांडण्यासाठी सुद्धा माझ्याकडे ती उप- अ, कला आहे.
आज नव्या मुंबईमधल्या शिवसेनेच्या अनेक कार्यालयाचं, प्रचार कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी ठेवण्यात आलं होतं. सर्वप्रथम करावे गावामध्ये गंगाळे आमचे जे कार्यकर्ते आहेत, भाजपला कंटाळून आलेले, त्यांच्यावर अन्याय झाला होता. त्या ठिकाणच्या चारही उमेदवारापैकी एका उमेदवाराच्या कार्यालयाचं उद्घाटन आज झालं. ग्रामस्थ मंडळी प्रचंड संख्येने त्या ठिकाणी उपस्थित होती. त्यानंतर पवार आमचे चोवीस मध्ये आहेत, पवारांच्या तेवीस मधल्या कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. त्यानंतर घोडेकर साहेब आहेत, त्यांच्या कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं.
याशिवाय नामदेव भगत उभे आहेत, त्यांच्या कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. या ठिकाणी आता पाहिलं की माने जे आहेत, अश्विनी माने उभे आहेत, त्यांच्या कार्यालयाचं उद्घाटन केलं. या ठिकाणी आमचे पवार, काशीनाथ पवार साहेब नगरसेवक आहेत, त्यांच्या कार्यालयाचं उद्घाटन आहे. यानंतर आमच्या शिंदेताईंच्या कार्यालयाचं उद्घाटन आहे. तर आज जवळजवळ आठ दहा ठिकाणी कार्यालयाच्या उद्घाटनाचा कार्यक्रम ठेवला होता आणि सर्व ठिकाणी कार्यकर्त्यांमध्ये, लोकांमध्ये प्रचंड वातावरण उत्साहाचं आहे. काय झालं की या इलेक्शनमध्ये पहिल्यांदा असं झालं की भाजपची जी मंडळी होती, ओरिजिनल मंडळी, ज्यांनी अनेक वर्ष भाजपसाठी काम केलं, अनेक वर्ष भाजपसाठी दिली, आर एस एस ची जी मंडळी होती त्या मंडळींनी पक्षाचं काम विधानसभेमध्ये प्रामाणिकपणे केलं होतं आणि त्यावेळी जे उमेदवार पडले त्यांनी या सगळ्या लोकांचा काटा काढण्याचं काम केल्यामुळं या भागातला जो ओरिजिनल भाजपचा वर्ग आहे, जो आर एस एसचा वर्ग आहे, तो संपूर्णपणे एकनाथ शिंदे साहेबांच्या पाठीशी, धनुष्यबाणाच्या पाठीशी उभा राहिलेला आहे आणि त्यांच्यावर जो अन्याय झालेला आहे त्यामुळे ते पेटून उठलेले आहेत आणि साहजिक आहे. त्यांना टाळून काल पक्षामध्ये आलेल्या लोकांना त्यांनी मतदान तिकीट दिल्यामुळं आणि एकेका घरामध्ये चार चार तिकीट दिल्यामुळं हे संबंध भाजप अधिक शिवसेना ही धनुष्यबाणाच्या मागे उभा असल्यामुळं यावेळी महापालिकेमध्ये शिवसेनेचा महापौर होईल याच्याबद्दल आमच्या मनात शंका नाही. ऑलरेडी आमच्याकडे चोपन्न नगरसेवक आहेत, पंचावन्न छप्पन तुम्हाला काहीतरी मेजॉरिटीला छप्पन लागतात. एका घराणेशाहीचं जे जोखड या नव्या मुंबईवर आहे आणि जो भ्रष्टाचार प्रचंड आहे तो भ्रष्टाचार दूर करण्यासाठी यावेळी शिवसेना आणि भाजपची सगळी मंडळी एकत्रित झालेली, त्यामुळं यांचा पराभव होणार आहे, घराणेशाहीचा पराभव होणार आहे, भ्रष्टाचाराचा पराभव होणार आहे. त्यामुळं तुम्ही पाहतात लोकांमध्ये प्रचंड उत्साह आहे आणि येणाऱ्या काळामध्ये दहा दिवसामध्ये हे वातावरण आणखी तापत जाईल, आणखी वातावरण शिवसेनेला पॉझिटिव्ह होईल आणि शिवसेनेचा महापौर, शिवसेनेची सत्ता ही महापालिकेवर येईल. की लांडग्याने वाघाचं कातडं घातलं तसं यांनी भाजपचं कातडं घातलेलं आहे, पण त्याच्या मागचा जो चेहरा आहे तो भाजपच्या लोकांच्या लक्षामध्ये आला आणि त्यांचा काटा काढला, सरसकट काटा काढला. त्यामुळे ते संपूर्ण लोक शिवसेना शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आलेले. तिकोने साहेब यांच्यावर इतका मोठा अन्याय झाला, गंगाळे साहेबांवर अन्याय झाला, त्यामुळे ही मंडळी आता त्यांनी ठरवलंय की यांना आता नेस्तनाबूत करायचं.
तर एकोणतीस मनपांच्या निवडणुका होत आहेत आणि त्याच्यामध्ये नवी मुंबई देखील आहे. नवी मुंबईमध्ये युती तुटलेली आहे, अटीतटीची निवडणूक पाहायला भेटणार आहे. कशा पद्धतीने शिवसेना पुढे जाणार आहे?
नाही, युती आमच्यामुळे तुटली नाही. आम्ही सांगितलं होतं आमचे जेवढे नगरसेवक आहेत तेवढ्या जागा आम्हाला द्या. त्यांनी तुकडा सांगित टाकल्यासारखं आम्हाला सांगितलं वीस जागा घ्या.
आमच्या लक्षात आलं की यांना युती करायची नाही. यांचे जे हस्तक आहेत त्या हस्तकांना त्यांना उमेदवार म्हणून निवडून आणायचे, उभं करायचंय आणि भाजपच्या लोकांचा काटा काढायचा, त्यामुळे त्यांनी युती केली नाही. आमच्याबरोबर युती केली असती तर भाजपच्या आर एस एसच्या लोकांचा काटा त्यांना काढता आला नसता.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.